आनंदनगर येथील वैष्णवी हॉस्टेल येथे सकाळी साडेचार वाजता शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. तर आपण हॉस्टेलमध्ये आलेलो आहोत अ, संचालकांशी अ, चर्चा करण्यासाठी नेमकं इथं काय घडलं आणि मुली सुखरूप आहेत का?
आनंदनगर येथे आमचं हॉस्टेल आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आमच्या हॉस्टेलला आग लागलेली नाही आहे. बाहेर हॉस्टेलच्या बाहेरच्या साईडला मेन रोडवर नैवेद्यम नावाचं रेस्टॉरंट आहे. त्या रेस्टॉरंटच्या बाजूला एम एस सी बीचं खांब आहे. त्या खांबावरची टिणगी त्या नैवेद्यम हॉस्टेलच्या रेस्टॉरंटच्या बोर्डावर पडली आणि त्यामुळे आग लागलेली आहे.
जेव्हा सकाळी आग लागली अ, तेव्हा नेमकं काय झालं होतं? म्हणजे तू काय स्टडी करत होतीस का आराम करत होतीस?
सकाळी तर सगळे असं नॉर्मल होतं, आम्हाला काही माहितीच नव्हतं, सुचलं नव्हतं. पण आमचे जे वॉर्डन आहेत त्यांनी आम्हाला हे केलं, कळवलं की आग लागली आणि आणि त्यांच्यामुळेच आम्ही बाहेर आलो. अगर ते नसते तर काही नसतं. म्हणजे ठीक आहे आता सगळं. आमच्या हॉस्टेलला खूप छान आहे आता, ठीक आहे.
हॉस्टेलला काही झालं का?
हॉस्टेलला काहीच नाही झालं आहे. हॉस्टेल खूप छान म्हणजे ठीक आहे, सुखरूप आहे आणि आम्ही पण सगळेच ठीक आहे.
अ, हॉस्टेलमध्ये किती मुली आहात तुम्ही?
ॲप्रॉक्स फोर्टी फाय फिफ्टी तर असतीलच, पण ठीक आहे, सगळ्यांना काहीच नाही झालं समजलं.
म्हणजे सगळे सुखरूप आहेत?
हां, ऑफकोर्स सगळे सुखरूप आहे.
आम्ही सुखरूप आहोत. आमच्या हॉस्टेलला काहीच नाही झालं. फक्त बाहेरच्या बाजूनं आग लागली होती. आमच्या वॉर्डनमुळे आम्ही सगळे सुखरूप आहोत. आम्ही एकदम सायलेंट आहे सगळं वातावरण.
आमच्या हॉस्टेलला कुठलंही नुकसान झालं नाही. आमच्या मुली सगळ्या सुखरूप आहेत. आमच्या मुली सगळ्या बाहेर पडल्या.
आनंदनगरला जिथं आग लागलेली आहे तिथं सरांचं मोबाईल शॉप देखील आहे. त्यांना विचारूया त्यांचं किती नुकसान झालेलं आहे.
काही नाही मॅडम, सकाळी समजा एक चारच्या सुमारे मला माहीत झालेलं आहे इकडं, कारण की आग लागली होती म्हणून सांगितले. त्याच्यानंतर कसं आहे, आम्ही आल्या आल्यानंतर बघताय तर त्याच्यामध्ये सगळं आग लागलेली होती. सध्या आपलं कसं आहे की तो पूर्ण काच होतं, तर काच पूर्ण तुटून गेला, शटर होतं, शटर पूर्ण निघून गेलं आणि याच्यामध्ये तर पूर्ण सिलिंग जे आहे ते पूर्ण सिलिंग ब्लॅक झालेली आहे. एक्सेसरीज जे होतं ना मॅडम, सध्या सध्या ते वाचलेलं आहे समजा, पण समजा कम जे जितकं कंपोनेंट होतं ते पूर्ण कंपोनेंट जळून गेलं मॅडम याच्यामध्ये, असं आहे. पण नंतर आल्यानंतर बघताय तर मग इतकं नुकसान आपलं झालेलं होतं आधीच्या यापेक्षा. बस मॅडम त्यामध्ये आहे. पण याच्यानंतर कसं आहे, आपण आता मोबाईलला काही नुकसान झालेलं नाही आहे आपलं. फक्त जितकं होतं समजा समजा बॅनरिंग जितकी होती, समजा बॅनर लावलेले होते, समजा ए सीचं काय आम्हाला आउटडोअरमध्ये तितकंच नुकसान झालेलं आहे मॅडम आपल्यामध्ये. तर आता सध्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आता हे आता इलेक्ट्रिशियनमध्ये समजा एक खांब्यामुळं समजा हे झालं म्हणून असं लोक सगळे सम जितके जो इकडं होते पण त्यांना सांगू लागले की मॅडम की ते शॉर्ट सर्किट चांगलंच मोठं झालं होतं, त्याच्यामुळं झालेलं आहे म्हणून सांगितलं.
महालक्ष्मी ऑइल शोरूम इथं सुद्धा बरीच आग लागलेली आहे. अ, शोरूमचे जे ओनर आहेत प्रतीक सर, त्यांना आपण विचारूया.
ही सा सकाळी चार ते साडेचारच्या दरम्यान आग लागलेली आहे. इथे जीवितहानी काही झाली नाही, पण मोठ्या प्रमाणात मालाचे नुकसान झालेले आहे. एम एस सी बीच्या गलतान कारभारामुळे ही आग लागलेली आहे. अ, वारंवार कंप्लेंट देऊनही त्यांनी अ, स्पार्किंगचा प्रॉब्लेम आणि अ, झाडाचा प्रॉब्लेम सॉल्व केला नसल्यामुळे ही आग लागलेली आहे. आत्ता नुकसानाची अजून आम्ही अ, पंचनामा करत आहोत. त्यामध्ये आता नुकसान एक्झॅक्ट किती झालं हे कळेल. आत्ता तर अ, प- हे अ, आग विझवण्यात आलेली आहे, त्यामुळे आता एक अ, थोडं नुकसान एक्झॅक्ट किती झालं हे सांगण्यास अ, सांगता येणार नाही.
आता यावरून तुम्हाला काय वाटतं की आता तरी नगरपालिकेनं, प्रशासनाने यावर लक्ष द्यायला पाहिजे की नाही एम एस सी बी वाल्यांनी?
शंभर टक्के लक्ष द्यायला पाहिजे, कारण की वारंवार सांगू नये. याआधी पण चा चार ते पाच वेळेस इथं स्पार्किंग झालेली आहे. आम्ही त्यामध्ये पण त्यांना सांगितलं, बाबा हे झाडामुळं झाड वाढल्या अ, वाढल्यामुळं ती वायर चिटकत आहेत आणि स्पार्क होत आहेत, त्यामुळे अ, हे झाड काढा किंवा तुम्ही वायर वर उचलून घ्या, पण ते कोणताही त्या त्याला रिॲक्शन देत नाहीत.